नमस्कार मित्रांनो, तर हा जो व्हिडिओ आहे तो नेहमीच्या व्हिडिओंपेक्षा काहीतरी वेगळा आहे आणि अ, त्याचा विषय आहे आपल्या देशाच्या सीमेवरील लढणारे जवान, त्यांची आहुती आणि अ, आहुतीनंतरनं त्यांच्या बातम्या, न्यूज वगैरे आपण वाचतो, पण त्याच्यानंतरनं त्यांच्या फॅमिलीचं काय होतं किंवा त्यांच्या परिवाराची सद्यस्थिती काय आहे ते आपण जाणून घ्यायचा प्रयत्न कधी करत नाही. तर मेजर कुणाल गोसावी यांचा जम्मू काश्मीर येथे दहशतवादी हल्ल्यामध्ये त्यांना वीरगती प्राप्त झाली, तर त्याबद्दलची माहिती आपण आता अ, या त्यांच्या पत्नी आहेत तर त्यांच्याकडून आपण घेणार आहोत. तर यांचं नाव आहे अ, उमा कुणाल गोसावी. तर मला सांगा की ती जी घटना घडली त्यावेळी अ, तुम्ही कुठे होता, तुम्ही गावी होता की तिकडे होता, जर त्याबद्दल थोडी माहिती देता का?
अ, ती जी घटना झाली एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी झाली. त्यावेळेस अ, मी अ, नगरोटामध्येच होते. अ, ही जी घटना झाली, हा जो हल्ला झाला आहे, हा वन डबल सिक्स मीडियम रेजिमेंटच्या ऑफिसर मेसवर झाला होता. तर अ, त्यावेळेस अ, आम्ही अ, नगरोटामध्येच उपस्थित होतो. अ, स- पहाटे आम्हाला पावणे सहाच्या दरम्यान फोन आला होता मला आणि कुणालला. आणि अ, फोन आल्यानंतर इमिजिएटली कुणाल रेडी झाला विदिन फाईव्ह मिनिट्स आणि लकीली त्याचं बुलेट प्रूफ त्या दिवशी घरीच होतं. तर अ, ते त्यांनी घातलं आणि इमिजिएटली तो घरातून निघाला, स्वतःची कार घेऊन निघाला. त्याच्यासोबत आणखीन एक ज्युनियर ऑफिसर होते मेजर हरी आणि अ, तो युनिट लोकेशनपर्यंत पोचला. युनिट लोकेशनपर्यंत पोचण्याआधी त्याने अ, फोन करून सांगितलं होतं की माझं वेपन घेऊन बाहेरच अ, येऊन अ, थांबा म्हणून, असं एका जवानाला सांगितलं होतं. आणि त्याप्रमाणे तो तिथे पोचल्यानंतर त्याने अ, बाकी कुणाची वाट न बघता तो इमिजिएटली जिथे हल्ला झाला होता त्या लोकेशनपर्यंत पोचला. आणि तो जेव्हा मेन गेटमधून आतमध्ये एंट्रन्स मधून तो मेन एंट्रन्समधून आतमध्ये गेला तेव्हा अ, तिथे काही कॅज्युअलिटीज झाल्या होत्या, काही जखमी होते, जवान झाले होते. तर त्यांना इमिजिएटली त्यांनी बाहेर काढलं तिथून आणि अ, मग त्यांनी आणखीन पुढे अ, गेले.
हम्म.
तर अ, पुढे गेल्यानंतर त्यांनी आमचा मेस स्टाफ होता तिथे एक जे सी ओ आणि चार जवान यांनाही अ, कुणालला यश मिळालं सुखरूपपणे बाहेर काढण्यामध्ये. आणि अ, त्यानंतर आणखीन पुढे मूव्ह करत अ, कुणालनेच लीड केलं होतं तिथे आणि कुणाल अ, पुढच्या एका इमारतीपर्यंत पोचला जिथे एक लेडी ऑफिसर आणि एक ऑफिसर आणखीन असे दोघे ऑफिसर राहत होते. तर अ, कुणाल वरती लेडी ऑफिसरपर्यंत पोचला. त्यांना आधी त्याने बाहेर आणलं, तोपर्यंत बुलेट प्रूफ व्हॅन तिथे पोचली होती. आणि त्यानंतर मेजर नंदी हे दुसरे ऑफिसर तिथे आतमध्ये होते, अडकलेले होते, त्यांनाही अ, कुणालने बाहेर काढलं आणि सगळेजण बुलेट प्रूफ व्हॅनमध्ये पोचले होते. आणि अ, जेव्हा मेजर शालिनीला खाली आणत असताना काहीतरी त्याला अ, मागच्या साईडला मे बी दिसलं की अ, त्याला जाणवलं, I don't know, पण त्याला असं त्याने अ, त्याला असा अंदाज आला की मागच्या साईडला काहीतरी हरकत होती, काहीतरी मूव्हमेंट झाली आहे. तर मग अ, या दोघांना सुखरूपपणे व्हॅनमध्ये चढवल्यानंतर कुणाल अ, पुन्हा मागे गेला.
हं, हं.
तेव्हा त्याच्यासोबत एक जवान गेला होता आणि अ, ते तो जो जवान आहे त्याने त्याला वरती इमारतीच्या वरती अ, जायला सांगितलं आणि कव्हर फायर द्यायला सांगितलं होतं आणि कुणालनी खालच्या साईडनी लीड केलं. एरिया कॉर्डन करण्यासाठी तो पुढे पोचला होता आणि त्या पिरियडमध्ये त्या अ, त्यावेळेस ॲक्च्युली जो दहशतवादी होता, अतिरेकी जो होता तो कंपाऊंड वॉलच्या बॅक साईडला होता आणि त्याने कंपाऊंड वॉलचा सपोर्ट घेत कुणालवर फायर केलं.
हं, हं.
त्या दोघांमध्ये फायरिंग झालं आणि त्यामध्ये एक अ, गोळी कुणालला अशी तिरकी लागली होती, पोटामधून लागली होती.
हं, हं.
त्यामध्ये तो म, खाली बसला आणि फायरिंग कंटिन्युअसली चालू होतं. तेव्हा ते जवानाला समजलं की अ, यांना गोळी लागलेली आहे.
बापरे!
मग त्याने वरून आवाज दिला की सर, तुम्ही बॅक साईडला थोडंसं चालत या, मी तुम्हाला बाहेर काढतो. आणि अ, मग कुणाल तिथून उभं राहून स्वतः चालत बॅक साईडला गेला आणि तो मग त्यांनी आमचा जो जवान होता वरती त्याने खाली उडी मारली आणि त्याची पगडी उघडून ती कुणालला बांधली आणि दुसऱ्या साईडनी चालत घेऊन तो पुढच्या साईडला घेऊन आला कुणालला. अशा रीतीने त्यांनी जिप्सीमध्ये मग अ, त्यांना पोचवण्यात आलं आणि अ, बाहेर आल्यानंतरही त्याचे त्याचं म्हणणं होतं की अ, त्यांनी बाहेर जे सिनियर ऑफिसर्स होते त्यांना तो बोलत होता की अ, सर, मी लोकेशन बघितले, मला माहिती आहे, आपण जाऊयात आतमध्ये.
हं, हं.
अ, मी पाहिलेलं आहे त्या अतिरेकीला, तर मला लोकेशन कळले तसं आपण जाऊयात, मला घेऊन चला आतमध्ये, असं तो वारंवार त्यांना सांगत राहिला. पण मग ते म्हटले नाही, तुला तू जखमी आहेस तर तू जा म्हणून. आणि मग त्यांनी त्याला हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलं आणि हॉस्पिटलमध्ये अ, जम्मूला हॉस्पिटलमध्ये जा जाताना ऑन the way त्याचे प्राण गेले. ॲक्च्युली एका आर्मी ऑफिसरची वाईफ आहे मी, त्यामुळे ऑटोमॅटिकली माझ्यामध्ये ते धैर्य आले. किंबहुना कुणालनी मला तसं स्ट्रॉंग बनवलं आहे पहिल्यापासून. जेव्हापासून मी भेटली आहे त्याला, त्याने कायम मला तू स्वतः इंडिपेंडंट राहा, सगळे निर्णय तू घे, असं कायम त्यांनी मला स- तेवढं मला फ्रीडम त्यांनी दिलं होतं, स्वातंत्र्य मला दिलं होतं की जे पण करायचे ते तू तुझ्या इच्छेनुसार करायचं. प्रत्येक गोष्टीत फ्रीडम होतं मला. आणि अ, त्याला त्याची खूप इच्छा होती कायमच की मी इंडिपेंडंटली राहावं, सगळं स्वतंत्रपणे करावं.
आणि एकंदर त्या फौजी वातावरणात जेव्हा आपण राहतो तर ते धाडस आपल्यामध्ये येऊन जाते की त्यांचं जे लाईफस्टाईल आहे किंवा जे आम्ही डे टू डे बघतो सगळ्या ऑफिसर्सला, जवानांना, त्यातून ते धैर्य येतं आणि पुन्हा देशप्रेमी भावना असतेच, आहेच आहे ती. कुणालनी ज्या ज्या ब- कारणासाठी आर्मी जॉईन केली होती, देशसेवेसाठी, त्यांनी ॲक्च्युली त्याचं कार्य पूर्ण केलं आहे. त्याला जे आयुष्यामध्ये अचीव करायचं होतं त्यांनी ते केलेलं आहे. त्यामुळे मला त्याच्या प्रत्येक निर्णयामध्ये म हे गर्व वाटतो त्याचा आणि मी त्याच्या प्रत्येक डिसिजनचा रिस्पेक्ट करते की वॉटेवर जे लास्ट मोमेंटला त्यांनी जे पण डिसिजन्स घेतले ते त्या सगळ्यांचं मी रिस्पेक्ट करते. आणि ऑब्व्हियसली मला खूप गर्व आहे की मी कुण मेजर कुणाल गोसावींची पत्नी आहे, कारण की जे त्यांनी धाडस दाखवलं आहे ते सगळ्यांनाच दाखवता येत नाही. आणि एक गोष्ट सांगू इच्छिते की असे जे अटॅक्स होतात हे यावेळेस म्हणजे जर आपण वॉरशी जर यांना कम्पेअर केलं तर जेव्हा वॉर सिच्युएशन असते तेव्हा ॲक्च्युली तुम्ही मेंटली प्रिपेअर असता वॉरसाठी की ओके आपल्याला बॉर्डरवर जायचे आणि त्यासाठी तुम्ही मेंटली प्रिपेअर झालेले असता.
हं, बरोबर.
पण ही जी सिच्युएशन होती ही थोडीशी वेगळी होती. इथे अचानक असा हल्ला झाला आणि सकाळी झोपेतून उठून तुम्ही अचानक तिथे त्या लोकेशनवर पोहोचताय आणि ऑल ऑफ सडन तुम्हाला सगळे डिसिजन घ्यायचे, तर अशा वेळेस मी म्हणेल की तुमचं धाडसच तिथे कामी येतं आणि ते काम कुणालनी करून दाखवले, त्यांनी त्याचं धाडस दाखवले, त्यामुळे मला खूप त्याचा अभिमान आहे.
तुम्हाला म्हणजे असं वाटतं का की हे जे हल्ले होतात आहे किंवा भ्याड जे हल्ले आहेत तर ते कधी थांबू शकतात का, किंवा त्यांचं मत काय होतं तुमच्या मिस्टरांचं की नक्की हे हे थांबण्यासाठी काय उपाय केले पाहिजेत, युद्ध हाच एक पर्याय आहे का?
युद्ध हा एकच पर्याय नाही आहे, पण मी असं म्हणेल की मानसिकता बदलणं गरजेचं आहे. तो ॲक्च्युली आपण भारताकडून तो नेहमीच प्रयत्न चालू असतो. Indian आर्मी बरेचसे प्रोग्राम्स तसे हे करत असते जेणे की मानसिकता बदलेल लोकांची. पण जर आपल्याला गर म्हणजे समजवून आपण आपण आपल्याकडून सगळे वेज आपण वापरतोय, सगळे प्रयत्न करतोय, पण एवढं करूनही जर होत नसेल तर मग थोडं स्ट्रिक्ट राहायलाच हवं. आणि युद्ध नाही म्हटलं तरी स्वतःचं प्रोटेक्शन करायला आपण ते तिथं वॉरझोनमध्ये उतरायलाच हवं असं मला वाटतंय की. आणि Indian आर्मी त्यामध्ये खूप सक्षम आहे आणि केव्हाही ते हँडल करू शकते सिच्युएशन. पण आपण ॲक्च्युली Indian आर्मी किंवा Indian गव्हर्नमेंट सगळ्या बाजूनी विचार करतोय. आणि जे अँड केमधलं जर बोलायचं झालं तर जे अँड केमध्ये पण Indian आर्मी असं वाटतं की नाही, सगळ्यांना आपण सामावून घ्यायचं आणि हे जे अँड के हे आपलंच आहे. काश्मीर हा इंडियाचाच भाग आहे आणि आपण काश्मीरला कधीच सोडणार नाही आहेत.
बरोबर. बरोबर.
मग त्या लोकांची जे जे काही मा मानसिकता बदलण्यात येते किंवा त्यांना जे अ, पाकिस्तानकडून अ, म- माहीत नाही काय ॲक्च्युली त्यांना ते हे करतात की त्यांचं माइंड डायव्हर्ट ज्या प्रकारे ते लोकं करतात, तर अ, तो आपण प्रयत्न अ, हे केला पाहिजे तिथे की आपण त्यांचे माइंड डायव्हर्ट केले पाहिजे आणि बऱ्यापैकी ते अ, यशस्वी आपण होतोय. आपण आता पाहिलं असेल रिक्रुटमेंट्स रिसेंटली झालेल्या आहेत. बऱ्याचशा पोलीस भरतीमध्ये अगदी काश्मीरी मुलींचाही समावेश आहे आणि मुलांचाही आहे.
हं, हं. ओके. अ, आपण वळूया तुमच्या पर्सनल आयुष्याकडे. म्हणजे अ, घरी आल्यानंतर ना अ, कसे होते ते? म्हणजे वातावरण कसं असायचं घरातलं?
कुणालचं व्यक्तिमत्वच खूप असं छान होतं. म्हणजे तो कायम हसत असायचा आणि अ, टेन्शन खूप कमी घ्यायचा. इनफॅक्ट विचार करायचा तो, पण टेन्शन कमी असायचं. म्हणजे निगेटिव्हली तो कधी विचार करत नव्हता, नेहमी पॉझिटिव्हली विचार करायचा. आणि त्याच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा जे लोकं त्याला ओळखतात, तर तुम्ही त्यांच्याशी बोललात तर एकच गोष्ट सगळे सांगतील जी कॉमन असेल की तो कायम हसत असायचा. आणि अ, त्याला म्हणजे कुठलीही सिच्युएशन असेल तर तो शांतपणे ती हँडल करायचा. आणि अ, रिलेशन्सला तो खूप जास्त महत्त्व द्यायचा, नात्यांना. मग ते पत्नीसोबत असू दे किंवा मित्रांसोबतचं किंवा आई-वडील, भाऊ-बहीण, सगळ्याचकडे, सगळीकडे. इव्हन त्याच्या युनिटमध्ये सुद्धा जवानांसुद्धाही सो सोबतही त्याचं रिलेशन्स खूप छान होते. सगळे ज्युनियर ऑफिसर्स, सिनियर ऑफिसर्ससोबत त्याचे रिलेशन्स चांगले होते.
आपल्या देशाला किंवा आपल्या या सर्व जनतेला काय असा मेसेज द्याल?
अ, मी एवढं म्हणेन की म जेव्हा एक अ, एखादा युवक आर्मी हे प्रोफेशन चूज करतो, ए आर्मी म आर्मीमध्ये जातो, फौजमध्ये जातो, तेव्हा तेव्हा ॲक्चुअली तो जो जो कोणी आहे, जो आर्मीमध्ये चाललेला आहे, त्याचं तिथे डेडिकेशन असतं की त्यांनी पैशासाठी आर्मी जॉईन नसते केलेली. त्याचे देशप्रेम असतं आणि अ, ॲक्चुअली तो त्याच्या फॅमिलीचाही तिथे विचार करत नाही. त्याला माहिती आहे की तुम्ही तुम कुठलीही सिच्युएशन येऊ शकते आर्मीमध्ये किंवा असं म्हणेल की जे अ, अगदी छान अ, शिकलेले आहेत ते लोकं आज Indian आर्मीमध्ये ऑफिसर म्हणून हे करतात, ऑफिसरसाठी प्रयत्न करतात. तर त्यांना बाहेर खूप छान अ, पर्याय आहेत उपलब्ध, पण ते सोडून त्यांनी Indian आर्मीला हे केलेलं आहे, Indian आर्मी सिलेक्ट केली आहे.
प्रेफर केलंय.
तर अ, तिथे त्यांचं डेडिकेशन आहे, त्यांचं प्रेम आहे आणि त्यांनी स्वतःचा तिथे विचार केलेला नाही आहे. त्या मोमेंटपासून त्यांनी देशाचा विचार केलेला आहे, जेव्हा त्यांनी डिसिजन घेतलं आहे आर्मी जॉईन करायचं. तर मी असं म्हणेल की जेव्हा अ, जवान किंवा ऑफिसर्स जेव्हा म तुम सिव्हिलमध्ये असतात, तर आपण अ, अ, सर्वसामान्य नागरिकांनी त्यांना तेवढं तेवढा मान देणं गरजेचं आहे मला असं वाटतं किंवा त्यांचा आपण सन्मान करणं खूप आवश्यक आहे.
गरजेचं आहे.
त्यांचं आज ॲक्चुअली सीमेवरती सगळे आहेत, जवान तिथे आहेत. Indian आर्मी इतकं छान अ, प्रकारे आपलं कार्य निभावते. त्यामुळे आज आपण इकडे सुखरूप आहोत, आपण व्यवस्थित राहतोय. आज आपण इतकं शांतपणे बसून सगळं आपण गोष्टी करतोय.
बरोबर.
पण अ, त्यासाठी कोणीतरी तिथे सीमेवरती उभा आहे. तर त्यांना आपण जेव्हा ते आपल्यामध्ये जेव्हा ते लोकं ॲक्चुअली सुट्टीवर वगैरे येतात, तर ते तिथे त्यांचं अ, हे दाखवत नसतात, की मी आर्मीमध्ये मी ऑफिसर आहे किंवा मी एक जवान आहे, आर्मीचा जवान आहे, असं ते कधी दाखवत नाहीत. ते सर्वसामान्यांप्रमाणेच राहत असतात. तर मग तिथे तुम्ही जर जेव्हा आपल्याला समजते, की नाही आपल्यासोबत कोणीतरी एक आर्मीमधलं आपल्या शेजारी आहे, तर आपण त्यांना तो मान द्यायला हवं. कारण ते डिझर्व्ह करतात तेवढं.
बरोबर.
कारण त्यांनी तिथे अं, सगळं काही सोडून अ, सगळ्या गोष्टींचा त्याग करून त्यांनी आर्मीमध्ये आपल्या सगळ्यांसाठी जर ते तिथे उभे आहेत, तर आपणही त्यांचा मान-सन्मान करणं गरजेचं आहे. ॲक्चुअली ते अ, एक अ, नाही का म्हणजे भावना ती खूप महत्त्वाची आहे, की अ, ओके मी जरी माझं एवढं म्हणजे मी जेव्हा आर्मीमध्ये आहे आणि मी माझ्या बाकी मी माझ्या गोष्टींचा कुठलाही विचार करत नाही, माझ्या परिवाराचा विचार करत नाही, मी माझा पर्सनल काही विचार करत नाही. तर मला जर असा विश्वास वाटला म्हणजे आर्मीतल्या लोकांना जर असा विश्वास वाटला, की नाही आपली जी जनता आहे, भारतीय जनता आहे, ती त्यांना कायम सपोर्ट करतीये, सगळ्या अ, त्यांच्या डिसिजन्समध्ये सपोर्ट करतीये आणि त्यांना जर मान देतोय, तेवढं मान जर मिळत असेल, तर ते ती भावनाच खूप महत्त्वाची आहे, की नाही की
हं. बरोबर. बरोबर. म्हणजे ज्याप्रमाणे वा आपण त्यांच्याशी वागतो त्यावेळी ते इथून जाताना त्यांना असं नाही वाटलं पाहिजे की यार मी कोणासाठी देशावरती लढतोय.
हं. हो, हो. नक्कीच.
बरोबर.
त्यांना ती भावना ॲक्चुअली त्यांना हे झालं पाहिजे, की नाही आपलं आपण करतोय त्याचं म नक्की बाकीच्या लोकांना ते तेवढं त्याचं गांभीर्य आहे आणि त्यांना जाणीव आहे, की नाही हे लोकं नक्कीच आपल्यासाठी काहीतरी करतात.
नाही झाली पाहिजे.
ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मग आज आपण जसं बसलोय आणि स्वातंत्र्यामध्ये आहोत, भारत जो स्वतंत्र आहे, ते आपल्याला स्वातंत्र्य कधीच मिळालं नसतं. आजही आपण पारतंत्र्यातच राहिलो असतो.
बरोबर.
तर मग अ, स्वतंत्र सा भारत स्वतंत्र होण्यासाठी कोणीतरी प्रयत्न केलेले आहेत. कोणीतरी आपल्या अ, प्राणांचं बलिदान केलेलं आहे. तसंच आता भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्याचं प्रोटेक्शन करण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी इन Indian आर्मी अ, खूप चांगल्या प्रकारे त्यांचं कार्य पार पडत आहे.
काम करते.
पण त्यासाठी सगळ्यांचा सपोर्ट हवे. Indian आर्मीमध्ये जर जोपर्यंत कोणी जवान जात नाहीये, तोपर्यंत ती आर्मी होऊ शकत नाहीये. आर्मी आर्मी अ, बनण्यासाठी जवानांची म्हणजेच युवकांची गरज आहे. तरच ते अ, सफल होऊ शकतं. पण त्यासाठी प्रत्येक आईने अ, असा विचार करायला हवा का हवा की शिवाजी हा माझ्या घरातच जन्मला पाहिजे. ही भावना ठेवणं गरजेचं आहे, की अ, जे अ, भारत हा माझा देश आहे आणि त्याचं संरक्षण करण्याचं काम हे माझं आहे, असा जर प्रत्येकाने मनात विश्वास आणला ठेवला आणि भावना जर निर्माण केली, प्रत्येकाच्या मनात जर ही भावना निर्माण झाली, हे जे असे हल्ले होत आहेत किंवा आपल्याला कुठल्याच परकीय देशांची आपल्याला भीती राहणार नाही आणि आपण अ, सगळ्याच बाबतीत पूर्णपणे सक्षम राहू.
बरोबर.
आपण आहोतच सक्षम, पण अ, आणखीनही आपण पुढे वाटचाल करू विकासाकडे आणि संरक्षणाच्या बाबतीतही.
तुमच्यासाठी आणि मेजर कुणाल गोसावी यांच्यासाठी माझ्याकडून एक सलाम.